महाशिवरात्रीनिमित्त या महापालिकेच्या ओपन स्पेसवर आपण या ठिकाणी सर्व शिवभक्तांच्या सानिध्यामध्ये या ठिकाणी आपण शिवमूर्ती या ठिकाणी प्रतिष्ठापना केलेली आहे. आणि या ठिकाणी आमची सर्वांची, इथल्या लोकल लोकांची सर्वांची इच्छा आहे की कायमस्वरूपी या ठिकाणी आम्हाला सभामंडप करून मिळावा. आणि
हिंदू परंपरा आणि संस्कृतीतला अत्यंत महत्त्वाचा सण म्हणजे महाशिवरात्र आणि त्या महाशिवरात्रीचं औचित्य साधून चौगुले मळा सिद्धेश्वर सोसायटी येथील सर्व रणरागिणी भगिनींनी मिळून आज या ठिकाणी महाशिवरात्रीचा उपक्रम साजरा केलेला आहे. या भागातील अनेक बंधूंची साथ त्यांना आहे. तर आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं या भागामध्ये सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा जो ओपन स्पेस आहे, आज आपण महानगरपालिकेच्या संपूर्ण क्षेत्रामध्ये बघतो की ज्या ज्या परिसरामध्ये लोक राहतात त्या परिसरातील लोकांना उपयोग तो ओपन स्पेस असतो, जेणेकरून मुलांना खेळायला मिळावं, आध्यात्मिक कार्यक्रम व्हावेत, वयस्कर लोकांना बसायला मिळावं आणि अशा पद्धतीनं सगळीकडेच विकासाच्या दृष्टिकोनातून महापालिका प्रयत्न करत असते. या परिसरातील असणारा हा ओपन स्पेस, जिथं आजूबाजूला राहणाऱ्या सर्व भगिनींनीचं म्हणणं आहे की या ठिकाणी मोठा सभामंडप उभारला पाहिजेत, जेणेकरून त्या सभामंडपाचा उपयोग येथील भगिनींना झाला पाहिजेत.